श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दत्त जयंती निमित्त सगळ्यांचे पारायण झालेले आहे, सांगता झालेली आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी सेवा सुरुवात केलेली होती तर त्यांच्या सगळ्यांच्या सेवा पूर्ण झालेल्या आहेत, निर्विघ्नपणे या सगळ्यांच्या सेवा पार पडल्या आहेत. तर काही जण हे गुरुचरित्राचं पारायण करत होते, 7 दिवसाचं सामूहिक पारायण करत होते किंवा घरामध्ये पारायण करत होते. त्याचबरोबर काही जण स्वामी समर्थ सारामृताचं कोणी 7 दिवसाची सेवा करत होतं, कोणी 11 दिवसाची सेवा करत होतं, तर कोणी 21 दिवसाची सेवा हे करत होतं. तर मी सुद्धा स्वामी समर्थांची म्हणजे सारामृताची 21 दिवसाची सेवा केली. या दिवसामध्ये माझी सुद्धा सेवा व्यवस्थित प्रकारे पार पडली. तर बघा किती आता तुम्ही ज्यांनी पारायण केलेलं आहे तर या काळामध्ये आपल्याला एक वेगळीच ऊर्जा आपल्यामध्ये तयार झालेली आहे, आपल्यामध्ये खूप आत्मविश्वास आलेला आहे, म्हणजे खूप पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये आहे असं आपल्याला जाणवतं. तर बघा या पारायण काळामध्ये या सगळ्या गोष्टी घडत असतात. तर आता मी सुद्धा 21 दिवसांची स्वामी समर्थांच्या सारामृताची सेवा केली. तर मी म्हणजे जेव्हा सारामृता म्हणजे ह्या 21 दिवसाची सुरुवात करून मला 2-3 दिवसच झाले होते, त्यानंतर मला माझी महाराजांनी खूप परीक्षा घेतली. मला काळामध्ये 21 दिवसामध्ये माझ्या आयुष्यामध्ये भरपूर संकट आले, भरपूर अडचणी आल्या. तर त्या अडचणी आल्या आणि ते महाराजांनीच दूर केल्या. महाराज माझी कोणत्या प्रकारे परीक्षा घेत होते याबद्दल मी तुम्हाला नक्कीच सांगेल, पण ह्या व्हिडिओमध्ये नाही, नंतर कधीतरी तुम्हाला मी हे नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर महाराज हे आपली या काळामध्ये परीक्षा घेत असतातच. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपली जी गुरूंची सेवा आहे तर ती आपली आपण 12 महिने कशी करायची आहे, 365 दिवस आपल्याला आपल्या गुरूंची कोणत्या सेवा करायच्या आहे ज्यामुळे आपल्या आपल्यासोबत कायम आपली साथ देतील, सगळ्या संकटांना आपण हसत हसत सामोरं जाऊ. तर त्या सेवा कोणत्या आहेत त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. महाराजांचं तुम्ही कोणी गुरुचरित्राचं पारायण केलं, कोणी स्वामी चरित्र सारामृत वाचलं या काळामध्ये, तर कोणी तारक मंत्राची सेवा केली, कोणी म्हणजे नामस्मरण केलं, 11 माळी जप केला, 1 माळी जप केला. आपल्याकडून ज्या सेवा करणं शक्य होतं आपण त्या सेवा या काळामध्ये केलेल्या आहेतच. तसंच आपण ज्या सेवा केल्या त्या तर ते महाराज आपल्याला त्याचं काहीतरी म्हणजे आपण ज्या सेवा करतो तर त्या कधीच वाया जात नाही. महाराज त्याची परतफेड हे कधी ना कधी नक्कीच करतात. त्यामुळे आता कोणाचे कोणी संकल्प करून केले असेल सेवा, कोणी महाराजांचे आभार मानण्यासाठी ही सेवा केलेली असेल, तर ज्यांचे संकल्प पूर्ण झालेले नाहीत, ज्यांच्या कोणाची इच्छा पूर्ण झालेल्या नाहीत, तर त्यांनी अजिबात नाराज व्हायचं नाही. कारण महाराज तुम्ही जी सेवा केली आहे तर त्याचं फळ हे तुम्हाला कधी ना कधी नक्कीच भेटतं. म्हणजे महाराज कोणाला 7 दिवसामध्येही त्याचं फळ देतील, कोणाला काही दिवसानंतर देतील, कोणाला त्याच्यापेक्षा लेट देतील, पण त्याचं फळ तुम्हाला नक्की भेटेल. म्हणजे तुम्ही स्वामी समर्थांचं एक वेळ जरी नामस्मरण केलं, अगदी हृदयामधून एक वेळ जरी नामस्मरण केलं तर त्याची परतफेड हे व्याजासकट स्वामी समर्थ परत करत असतात. त्यामुळे तुम्ही जी सेवा केली आहे तर मनापासून स्वामी समर्थांची सेवा केला असेल, दत्त महाराजांची सेवा केला असाल तर तुम्हाला त्याचं फळ कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये नक्कीच भेटणार आहे. तर आपल्याला आता हे आपण सेवा केल्या, आता पुढे काय, महाराजांची सेवा आपल्याला इथेच थांबवायची आहे का? तर नाही. आपले जे गुरु आहेत तर ते आपल्या गुरूंची सेवा ही आपल्याला कायम करायची आहे. रोज आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. तुमच्या घराच्या जवळ मंदिर असेल, केंद्र असेल, तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोज जावा, तुम्हाला शक्य असेल तर. पण ज्यांना शक्य नाही मंदिरमध्ये रोज जाणं, केंद्रामध्ये रोज जाणं, तर त्यांनी कमीत कमी गुरुवारी तरी जाण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आठवड्यातून एक दिवस तरी आपल्याला आपल्या महाराजांच्या मंदिरमध्ये जायचं आहे. दत्त मंदिर असू द्या ते, किंवा स्वामी समर्थांचं मंदिर असू द्या, किंवा केंद्र असू द्या, पण गुरुवारी तरी आपल्याला आपल्या महाराजांच्या मंदिरमध्ये जायचं आहे, केंद्रामध्ये जायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला आपल्याला रोज नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं नामस्मरण करा. म्हणजे तुम्ही फक्त देवासमोरच बसून नामस्मरण करायला पाहिजे असं नाही. तुम्हाला जिथे वेळ भेटेल तिथे तुम्ही नामस्मरण करा. तुम्ही म्हणजे तुम्ही जॉब करणारे असो किंवा म्हणजे हाऊस वाईफ असो, तुम्हाला जेव्हा वेळ भेटतो रिकामा, आता आपण जेव्हा स्वयंपाक करतो तर तेव्हा नामस्मरण करत करत आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. आपल्या घरातील जी कामं आहे, जसं आपल्या घरात कायमच आपले कामं चालू असतात, तर काही सगळे कामं करताना आपलं आपलं नामस्मरण आपण चालू ठेवायचं आहे. आता जे जॉब वगैरे करतात तर त्यांना ट्रॅव्हलिंग करायचीच असते. ट्रॅव्हलिंग आलं तर ट्रॅव्हलिंग करताना सुद्धा आपला नामस्मरण करता येतं. तर जिथे आपल्याला वेळ भेटेल, फावला वेळ भेटेल, त्यावेळेस आपल्याला नामस्मरण करायचं आहे. सगळ्यात साधी सोपी जी सेवा आहे आणि ती म्हणजे एकदम प्रभावशाली कोणती सेवा असेल तर ते आहे नामस्मरण. आपण जेवढं नामस्मरण करू तेवढंच आपल्याला सुद्धा खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, आपल्यामध्ये एक आत्मविश्वास येत असतो, आपल्यामध्ये जाणवतं आपल्याला की आपल्यामध्ये एक दैवी शक्ती आपल्यामध्ये आहे, आपल्या सोबत आहे, आपल्याला असं नेहमी जाणवतं. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला म्हणजे स्वामी समर्थांचं जे सारामृत आहे त्या सारामृताचं आपल्याला आपल्या नित्यसेवेमध्ये त्याचा समावेश करायचा आहे. तर तुम्हाला सगळ्या स्वामी भक्तांना माहितीच आहे, स्वामी समर्थांचं सारामृतामध्ये एकूण 21 अध्याय आहेत आणि हे 21 अध्याय खूप मोठे नाहीत, खूप छोटे छोटे असे अध्याय आहेत. तर आपल्याला आपल्या नित्यसेवेमध्ये स्वामी समर्थांचं जे सारामृत आहे त्याचं तुम्ही 3-3 अध्यायाचं पठण रोज करू शकता. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही 1 2 3 असं पठण केलात, दुसऱ्या दिवशी 4 5 6, तिसऱ्या दिवशी 7 8 9 अशा पद्धतीने आपल्याला कंटिन्यू रोज पठण करायचं आहे 3-3 अध्याय. म्हणजे 7 दिवसामध्ये आपलं एक पारायण कंप्लीट होतं. म्हणजे सारामृत आहे तो स्वामी समर्थांचा आत्मा आहे, तो स्वामी समर्थांचा जवळचा ग्रंथ आहे की आपण डायरेक्ट स्वामी समर्थांच्या एकदम हृदयाशी जोडले जातो त्या या ग्रंथामुळे. त्यामुळे आणि हे पठण म्हणजे तुमचं काही नियम नाही आहेत, हे नित्यसेवेमध्ये आपल्याला करायचे आहे. ते अध्याय कधीही वाचू शकतात, म्हणजे अगदी तुम्हाला सकाळी वेळ असेल तर तुम्ही सकाळी वाचा, दुपारी वेळ असेल तर दुपारी वाचा, संध्याकाळी वाचा, म्हणजे तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही वाचता येतं. फक्त 12 ते 12:30 या टायमिंगमध्ये आपल्याला वाचायचं नाही, कारण तुम्हाला माहितीच आहे ही महाराजांच्या भिक्षेचा टाइम असतो, त्यामुळे हा टायमिंग सोडून आपल्याला इतर वेळेस वाचता येतो. त्यामध्ये ब्रह्मचर्य सुद्धा पाळायची गरज नाही, पण एवढी काळजी घ्या, तुम्ही जर मांसाहार करत असाल तर मांसाहार करून आपल्याला ग्रंथाला स्पर्श करायचा नाही. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार म्हणजे करणार असाल किंवा केला असाल त्या दिवशी वाटलं तर तुम्ही त्या दिवशी नित्यसेवा स्किप करा आणि इतर वेळेस तुमचं जे नंतर तुम्ही एक दिवस स्किप करून पुढच्या दिवशी तुम्ही तुमचे नित्यसेवा ही कंटिन्यू करू शकता. ही पुढची सेवा आहे बघा, स्वामी समर्थांचा तारक मंत्र आपल्याला म्हणता येतो. तर तारक मंत्र म्हणायला जास्त वेळ लागत नाही. आता तुम्हाला तारक मंत्र काय आहे ते माहितीच आहे. हा तारक मंत्र खूप प्रभावशाली मंत्र आहे, म्हणजे याच्यामध्ये एवढी एनर्जी आहे, म्हणजे तुम्ही एक वेळ जरी तारक मंत्र म्हणलात ना, तुमच्यामध्ये एकदम खूप पॉझिटिव्ह एनर्जी संचारल्यासारखं वाटतंय एकदम. म्हणजे तुम्ही जेव्हा तारक मंत्र हृदयातून म्हणता, मनातून म्हणता, तर म्हणजे अक्षरशः तुमच्या अंगावर शहारे सुद्धा येऊ शकतात. एवढा हा तारक मंत्र प्रभावी आहे आणि तुम्ही तारक मंत्राचा सुद्धा तुमच्या नित्यसेवेमध्ये समावेश करू शकता. तारक मंत्र सुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही म्हणू शकता, म्हणजे देवासमोरच बसून म्हणायला पाहिजे असं नाही. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तारक मंत्र म्हणा.
ट्रॅव्हलिंगमध्ये जाताना सुद्धा तुम्ही तारक मंत्र म्हणू शकतात. म्हणजे जसं तुम्ही नामस्मरण करू शकता तसं तारक मंत्र सुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. याला काही टायमिंग नाही, याला काही असं देवासमोरच बसूनच आपल्याला सेवा करायचं असं सुद्धा नाही. तुम्हाला जसं जमेल तसं आपल्याला सेवा करायची आहे. अशा महाराजांच्या सेवा आहेत, स्वामी समर्थांच्या सेवा आहेत. आता त्याच्यानंतर बघा, आपल्याला आपल्या नित्यसेवेमध्ये गुरुचरित्रातील जो 14वा अध्याय आहे आणि जो 18वा अध्याय आहे याचाही समावेश आपल्याला आपल्या नित्यसेवेमध्ये करता येतो. तर तुम्हाला माहितीच आहे 14वा अध्यायाचं काय महत्त्व आहे, 18वा अध्यायाचं काय महत्त्व आहे. ज्यांना माहिती नाही, मी ऑलरेडी एक व्हिडिओही बनवलेला आहे त्याबद्दलचा सेपरेट, म्हणजे 14वा अध्याय वाचलं की काय होतं, 18वा अध्याय वाचलं की काय होतं. तर आपल्याला आपल्या नित्यसेवेमध्ये ज्यांना इच्छा आहे त्यांनी 14वा अध्याय वाचा, ज्यांना इच्छा आहे 18वा अध्याय वाचायचा आहे त्यांनी 18वा अध्याय वाचा, ज्यांना इच्छा आहे दोन्ही अध्याय वाचायचे आहे 14 आणि 18 त्यांनी दोन्ही अध्याय वाचा. खूप फरक पडेल, खूप म्हणजे खूप चांगले बदल होतील आयुष्यामध्ये. तुम्ही अगोदर सेवा करा, सेवा केल्याशिवाय तुम्हाला मेवा भेटणार नाही. त्यामुळे तुम्ही म्हणजे महाराजांना अगोदर माझी इच्छा पूर्ण करा आणि मग मी सेवा करते तर असं होत नाही. तर आपल्याला अगोदर आपली सेवा ही महाराजांना द्यायची असते. त्यानंतर महाराज तुम्हाला एवढं भरभरून देतात की तुम्हाला काहीच मागण्याची गरज पडत नाही. ते अंतर्यामी आहे, ते ब्रह्मांड नायक आहे, ते राजांचे राजा आहेत. तुमच्या मनामध्ये काय चाललं आहे ते त्यांना कळतं. तुम्ही न मागताही ते तुम्हाला भरभरून देत राहतील. तुम्ही फक्त तुमच्या मनामध्ये इच्छा आली तर ते पूर्ण करतील. एवढं आहे महाराजांच्या सेवेमध्ये. फक्त तुम्हाला अगोदर सेवा करायची आहे, सेवा केल्यानंतर तुम्ही महाराजांकडून अशा अपेक्षा ठेवायच्या आहेत. म्हणजे अगदीच तुम्ही म्हणजे कालच सेवा केली आहे, म्हणजे 5-6 दिवस झालं सेवा केली आहे तर तुम्हाला महाराज लगेच भरभरून देतील असं नाही. तर तुम्हाला तुमच्या सेवेने महाराजांना खुश करायचं आहे, प्रसन्न करायचं आहे. त्यांना काही लागत नाही महाराजांना, खूप फक्त तुमचा भक्ती लागते, निर्मळ भक्ती लागते, बाकी काही लागत नाही. तुम्ही जी सेवा करता ती मनापासून महाराजांची सेवा करा. बघा म्हणजे एकंदरीत बघा, आपण आपल्या नित्यसेवेमध्ये आपल्या स्वामी समर्थांचं सारामृत आहे, त्याचे 3-3 अध्यायाचं रोज पठण करायचं आहे आपल्याला. त्यानंतर स्वामी समर्थांचा जो तारक मंत्र आहे तो एकदा तरी दिवसभरातून म्हणायचा आहे. स्वामी समर्थांचं जे नामस्मरण आहे ते नामस्मरण तर आपल्याला आपण चालता म्हणजे येता जाता नामस्मरण आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला गुरुचरित्रातील जो 14वा अध्याय आहे तो 14वा अध्याय आपल्याला वाचता येतो, 18वा अध्याय वाचता येतो. म्हणजे तर या सेवेला खूप वेळ लागतो का? तर नाही. याला म्हणजे जसं तुम्हाला 5-5 6-6 तास फक्त देवासमोर बसून तुम्हाला सेवा करायची आहे का? तर नाही, आपल्याला एवढा वेळ लागत नाही. आपण आपली देवपूजा झाली की स्वामी समर्थांचे तीन अध्याय आहेत ते वाचायचं, याला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही जास्तीत जास्त 3 अध्याय, म्हणजे आता काही छोटे आहेत त्यातले, काही मोठे आहेत, जास्तीत जास्त म्हणते मी फक्त 15 मिनिट लागतात हे अध्याय वाचायला. 3 अध्याय वाचायला फक्त 15 मिनिट लागतात जास्तीत जास्त, याच्यापेक्षा कमीही लागू शकतात. त्याच्यानंतर तारक मंत्र म्हणायला 1 मिनिट लागतं, एक वेळेस म्हणायला तारक मंत्र 1 मिनिट लागतो फक्त. आणि नामस्मरण म्हणजे तुम्ही चालता उठता बसता कधीही म्हणू शकता, याला काही फिक्स नाही की तुम्ही देवासमोरच बसूनच करायचं आहे. आणि त्याच्यानंतर जो 14वा आणि 18वा अध्याय आहे गुरुचरित्रातील, त्याला सुद्धा 5 मिनिटाच्या आत त्याला टाइम लागतो. म्हणजे 14वा अध्यायाला पण 5 मिनिटापेक्षा कमी वेळ लागतो आणि जो 18वा अध्याय आहे त्याला सुद्धा 5 मिनिटाच्या कमी वेळ लागतो. तर तुम्ही 10 मिनिटाच्या आत हे दोन्ही 14 आणि 18वा अध्याय तुम्ही हे वाचू शकतात. तुम्ही जसं सेवा कराल तसं तसं महाराजांच्या एकदम जवळजवळ जाल, त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये छान नातं निर्माण होईल आणि तुम्ही महाराजांच्या इतके जवळ जाल की तुम्हाला त्यांच्या चरणाशी तुम्हाला जागा भेटेल आणि नेहमी तुमच्यासोबत महाराज कितीही संकट येऊ द्या, म्हणजे संकट तर म्हणजे कोणाला चुकलेले नाही आहेत, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संकट आहे, दुःख आहे, पण आपल्यासोबत स्वामी महाराज असले तर हे दुःखांना आपण कसे सामोरं गेलो, संकटांना कसे सामोरं गेलो हे आपल्याला सुद्धा कळणार नाही. एवढं या सेवेमध्ये म्हणजे ताकद आहे. मी सुद्धा ते खूप अनुभवलेलं आहे. छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.